नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपले यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे जे पाच नंबर चौक पी व्ही आर टॉकीज जे आहे तिथून जे जाणार रोड आहे कीर्ती गोल्डकडे, तिथून आपल्या रेल्वे स्टेशन चौकाकडे जाताना भांबरी चौक म्हणून आहे. त्या मेन चौकाचा जो हायवे रोड आहे, हायवे रोडपासून फक्त एक दोनशे फूट अंतरावरती पस्तीस बाय चाळीसचा खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आपल्याकडे आलेला आहे. त्या ठिकाणी प्लॉटचा रेट जो आहे तो सत्तावीसशे रुपये पर स्क्वेअर फूट मालक सांगत आहे. तीस फुटाचा रोड आहे, सात पाणी सँक्शन लेआउट आहे आणि रेट पण अतिशय योग्य आहे. ज्यांना कोणाला प्लॉट प्रॉपर्टी संदर्भात माहिती पाहिजे असेल त्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, मी deepakpandhare. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे भांबरी चौकापासून मेन रोडपासून दोनशे फूट अंतरावरती याच लोकेशनपासून श्रीनिवास मंगल कार्यालयाच्या समोरच्या बाजूला पस्तीस बाय चाळीसचा सात पाणी सँक्शन लेआउट असलेला खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांनी आपल्या ऑफिसला नक्की रजिस्ट्रेशन करून व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला प्लॉटची संपूर्ण माहिती मिळेल. ही गाडी आतमध्ये जात आहे. हे समोरच्या बाजूला श्रीनिवास मंगल कार्यालय आहे. श्रीनिवास मंगल कार्यालयाच्या अगदी पुढच्या बाजूला या ठिकाणी इथून आता आतमध्ये आपल्याला जायचं आहे. पस्तीस बाय चाळीसचा खुल्ला प्लॉट आहे, पश्चिम दिशा. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर आहे, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.
पस्तीस बाय चाळीस आहे का? सात पण नाही काय?
सात पाणी सँक्शन लेआउट आहे आणि रेट जे आहे ते सत्तावीसशे रुपये पर स्क्वेअर फूट मालक सांगत आहेत. ज्यांना कोणाला पर्सनल लोन करायचं असेल, होम लोन किंवा प्रॉपर्टी डॉक्युमेंट संदर्भात माहिती पाहिजे असेल त्यांना आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, त्याविषयी तुम्हाला अधिक माहिती मिळेल. या ठिकाणी हा प्लॉट आहे, पस्तीस बाय चाळीस आहे. या प्लॉटपासून मेन रोडपासून.